नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र Samruddhi Mahamarg केवळ एक महामार्ग नाही, तर महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पुढाकारातून उभारण्यात आलेल्या या भव्य प्रकल्पाचा अंतिम टप्पा अखेर पूर्ण झाला असता 5 मे रोजी इगतपुरी येथे झालेल्या उद्घाटन सोहळ्यात राज्याच्या विकासाची नवी दिशा स्पष्ट झाली आहे.
701 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग 24 जिल्ह्यांना थेट जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टशी जोडला जातो. या महामार्गासाठी तब्बल 55,335 कोटींचा खर्च करण्यात आला असून याचा विस्तार भविष्यात वडवान पोर्टपर्यंत केला जाणार आहे. या महामार्गात नाशिक आणि ठाणे जिल्ह्यातील सह्याद्रीच्या रांगातून 8 किलोमीटर लांबीचा बोगदा पार करावा लागतो. हा बोगदा महाराष्ट्रातील सर्वात लांब आणि भारतातील सर्वात रुंद बोगदा ठरला आहे. महामार्गाच्या कडेला 1000हून अधिक शेततळ्यांची निर्मिती झाली आहे. प्रत्येक 500 मीटरवर जलसिंचनाची सुविधा असून याशिवाय 35 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्पही कार्यरत आहे. गॅस एजन्सी गेलने याच महामार्गावरून गॅस पाईपलाईन टाकली असून ती पुढे गडचिरोलीच्या स्टील सिटीपर्यंत जाईल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यावेळी शक्तिपीठ हायवेचाही उल्लेख केला, जो मराठवाड्याचा आर्थिक विकास साधेल. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की हा महामार्ग पर्यावरणपूरक आणि अपघातमुक्त असेल. महामार्गावर देशातील पहिले 100 वन्यजीव मार्ग उभारण्यात आले असून ही संकल्पना भारतात पहिल्यांदाच राबवली गेली आहे. यामुळे प्राण्यांचा मुक्त संचार सुरळीतपणे होऊ शकतो. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.